हॅलो, मी सुरेखा, तुमचे सर्वांचे आपल्या नवीन मराठी व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते.
हॅलो, मी पंकज. आम्ही स्वागत करतो तुमचं.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात.
सुरुवात सुरुवात.
तर हे बघा, आम्ही तिघं पण तयार झालोय. तर आम्ही तिघं आहे ना चाललोय बाहेर. तर बाहेर कुठं तर चाललोय बहिणीचे इथं, तर भेटायला जायचंय, तर त्यासाठी म्हटलं चाललो. आजचा आहे रविवार, रविवारची सुट्टी असते हो ना, तेव्हा रविवारी जाणं होतं. मागच्या रविवारी ते गावाकडे गेले होते, म्हटलं चला मग आता जाऊ. तर आता निघालोय, 10 वाजले, नाश्ता वगैरे करून निघालो. कारण कसं सकाळी रुईचं लवकर आवरत नाही आणि सकाळी कसं रविवारचा दिवस म्हटल्यावर काही ना काही कामं चालूच असतात. तर तसेच आता सगळे कामं घरातले आवरून घेतले आणि आता आम्ही निघालो. तर आज काही सकाळपासून पाऊस उघडलेला आहे, पाऊस नाही, त्यामुळं थोडंसं निवांत आहे. तर चला निघू आता, मग तिथे जाऊन भेटते. तर इथं आम्ही निघालोय आणि ताईंनो हा व्हिडिओ आहे ना थोडासा जुना आहे, कारण कसं मी आजारी होते ना, त्यामुळे व्हिडिओ टाकून नव्हता झाला, तर तो पेंडिंग होता. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करू. तर इथं आम्ही आलो आहे जवळजवळ आणि आम्हाला आहे ना जवळजवळ पोहोचण्यासाठी 1.5-2 तास लागले. त्यातमध्ये एकदा आहे ना पाऊस पण लागला होता, तर तिथं थांबलो. आणि त्यानंतर घरी आल्यावर मी जास्त काही शूट घेतलं नाही, कारण कसं आपण कुठं नवीन ठिकाणी गेलो तर मग सगळे काही कॅमेरा फ्रेंडली राहती नाही, त्यामुळं म्हटलं नको शूट घ्यायला. तर इथं आहे ना रुही मांजरीसोबत आहे ना खूप छान खेळत होती आणि ती मांजर पण खूप छान खेळत होती. बघू शकता तुम्ही बॉलबरोबर कशी खेळतीये ती. आणि रुहीला आहे ना ते बघून खूप आनंद होत होता. ती काय त्या मांजरीला अशी जवळ नव्हती घेत, पण दिवसभर आम्ही जोपर्यंत तिथं होतो ना तोपर्यंत ती त्या मांजरीसोबतच खेळत होती. आणि हे आहेत बहिणीचे सासरे.
हा आंबा आहे ना?
पाणी प्यायचं गुटू गुटू करत होती.
काय करत होती?
गुटू गुटू.
कोण?
आंबा
आंबा बघितलं ना?
पाणी पितो.
बघितलं ना आंबा? चल इकडे ना. कसं झाड आहे?
भेंड्याचं.
भेंडी.
हे बघा भेंडी.
कुठे भेंडी?
ही बघा मोठी भेंडी.
हा कशी इकडे तोंड करून दाखव मला कशी भेंडी. हा
आंबा.
हा,
हे बघा फुलं.
हे फुल आहे का?
पिवळे.
कशाचं फुल?
भेंड्याचं.
भेंडी.
भेंडी.
चल इकडे. काय आहे?
टमाटे.
टमाटे आहे ना?
टमाटे.
हा
टमाटे कुठं होता?
टमाटा दाखव बरं आम्हाला.
टमाटर.
टमाटा दाखव ना, एखादा टमाटा आलाय का नाही?
टमाटर दाखव.
सांगायचं.
हे टमाटे पिके नाही.
पिकलेले नाही आहे. हा
तर तिथं गेल्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केले आणि बसलो थोडा वेळ, मस्त गप्पा मारल्या. आणि त्यानंतर आहे ना सर्व आवरून इकडं आलो भाजी घेण्यासाठी. तर तांदुळक्याची भाजी ना उपटून म्हणजे कसं कुडंमुडं उतरलेली असते ना, मग ती असं पूर्ण वावरात हिंडून आणि उपटली. आणि शेपूची पण भाजी होती तिथंच, कांद्याची पण होती थोडीशी. मग सासूबाई म्हणे थोडी थोडी म्हणजे जेवढी निघाल तेवढी भाजी घेऊन जा बा. तर इथं मग भाजी काढते मी. आणि ही आहे बहीण, एक ननंदबाई एक सासूबाई. ही माझी रुई बघा, रुई पेरू दाखवती. आणि मी तर तिकडून येताना ना मी भरपूर सारा भाजीपाला घेऊन आले, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. आणि कसं शेपूची भाजी होती तर पण सगळ्या वावरात थोडी थोडी होती, त्यामुळं ती पण घेतली खोडून. आणि त्यानंतर चाललो इकडं गवार मिरच्या आहे तिकडं त्या तोडण्यासाठी. तर त्या आहे ना विहिरीजवळ आहे. तर पुढं बघा त्यांनी सोलर कसं लावलं आहे विहिरीजवळ, तर तिथं चाललो आहे. आणि इथं रुईला आहे ना मजा वाटत होती खूप फिरण्यासाठी. तर इथं कांद्याची भाजी पण होती, तर ते काढते. आणि ही वावरात आहे ना स्वीटकॉर्न लावलेली त्यांनी, स्वीटकॉर्न लावत असता. त्यानंतर इथं विहिरीजवळ आलो. तर उन्हाळ्यात पण आहे ना विहिरीला थोडंफार पाणी होतंच त्यांच्या, म्हणजे पाणी काय आटलं नाही. काही काहींच्या विहिरीत कसं उन्हाळ्यामध्ये प्यायलासुद्धा पाणी राहिलं नव्हतं, पण त्यांना आहे ना पाणी होतं थोडंफार. तर इथं आहे ना गवार जी लावलेली ना ती खूप उंच वाढलेली आहे. ही बऱ्याच दिवसापूर्वी लावलेली त्यांनी गवार, आणि खायलाही छान लागती. मागे तिने आणली होती ना ती हीच गवार होती. तर इथं गवार तोडतोय. आणि रुहीचं आहे ना मध्ये मध्ये चाललंच होतं असं, रुहीला खूप आनंद वाटतो असं काही म्हटलं का. आणि वावरात फिरायला किंवा मोकळं फिरायला आहे ना तिला खूप आवडतं. तर इथं आम्ही गवार आणि मिरच्या तोडून घेतो आता. तर आम्ही बहिणीकडे जाऊन आलो. सकाळी 10 वाजता निघालो होतो, यायला जवळजवळ 6 6:30 वाजले. आणि सकाळी निघालो होतो ना, थोडासा पाऊस पण लागला, त्यामुळे मध्ये थांबून घेतलं. तर तिथं जायला आम्हाला 12 वाजले होते. तर थोडंसं बसलो तिथं, जेवण वगैरे केले आणि गेलो होतो खरं तर आजींना भेटायला. आजींचं डोळ्याचं ऑपरेशन झालं ना, मग भेटायला गेलो होतो. तर तिकडून आहे ना आत्याबाईंनी एवढं भाजीपाला दिलाय. तर आता हा भाजीपाला निवडते. त्यात आहे ना पपई आहे, सीताफळ, पेरू आणि गवारच्या शेंगा, भेंडी. रुईला भेंडी लय आवडते म्हणून भेंडी पण दिली रुईसाठी.
ते रोहितचा अभ्यास चालू आहे बघा तिकडे, कसा अभ्यास चालू आहे.
रुईचा अभ्यास चालू आहे, रुईला अभ्यास करायला लावलाय आईला.
हा, अभ्यास करायचा कंटाळा आलाय.
हा, कारण ना तिने काल अभ्यासच नव्हता केला, शनिवार होता, तिने काल सुट्टीच घेतली तरी अभ्यास नव्हता केला.
हम्म.
मग म्हटलं आज तरी कर, कारण टीचर बोलतील. तर तांदुळक्याची भाजी आहे, कांद्याची भाजी, शेपूची भाजी आणि मिरच्या, सगळं म्हणजे असं वावरातलं आहे, त्यामुळं मग घेऊन आले. आणि आता आहे ना सगळं मिक्स झालंय, तर ते निवडून आणि व्यवस्थित भरून ठेवू म्हटलं. आणि त्यानंतर जेवण पण करायचे. आता जवळजवळ 8:45 वाजले. कसं प्रवास झाला ना तर मग थोडंसं कसं हलकं खाऊशी वाटतं, त्यामुळं आज काही जास्त काही बनवलं नाही, फक्त डाळ भातच बनवला. म्हटलं कसं प्रवास झाल्यावर जास्त जेवण पण जाते नाही, त्यामुळं.
तर आता आहे ना एवढं भाजीपाला भरून घेते आणि जेवण करते. रुहीचा परत अभ्यास घ्यावा लागल, कारण बराचसा अभ्यास तिचा बाकी आहे की उठली आता जागेवरून, तिला काही करमत नाही. तर चला आता मस्त जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर ताईंनो, काल संध्याकाळी ना आवरल्यानंतर काय व्हिडिओ कंटिन्यू केला नाही, कारण आता घसा खूप बसलाय आणि ना हातपाय खूप असे गळून गेल्यासारखे झालेत आज पण, त्यामुळे आज दिवसभर पण काही शूट केलं नाही आणि माझा आवाज तर बसलेलाच आहे. आता जवळजवळ ना 5:45 वाजले, तर आता करते मी व्हिडिओ शूट. तर आपलं एक पार्सल आलंय, तर मी मागवलंय चॉपर, कारण कसं कांदा वगैरे कट करायला ना खूप सोपं जातं चॉपर. आणि त्याला असं 3 ब्लेडचं हे, आणि त्यात हे may be dry fruit cutter असणार आहे. आणि हे एक 3 ब्लेडचं असं चॉपर, त्याला धार खूप आहे बरं का. मी दुपारी नुसतं असं धुवायला गेले तरी पण मला ते लागून गेलं, तरी मी हे चॉपर मागवलंय आता. आणि हे ना म्हणजे एकदम व्यवस्थित आहे बरं का याची धार वगैरे. तर मी आता हे कसं वापरते ते तुम्हाला दाखवते. तर मी इथं कांदा आहे ना थोडासा म्हणजे त्याच्या फोडी करून घेतल्या, आपण जसं खाण्यासाठी कांदा कापतो ना तशा पद्धतीत, आणि त्या घेतल्या चॉपरमध्ये टाकून आणि व्यवस्थित लावून घ्यायच्या. आणि ही जी दोरी दिली ना ती धरून फक्त ओढायची, ती ओढली ना तर बरोबर ते ब्लेड फिरतं आणि कांदा आहे ना चांगला बारीक होतो. तर आहे ना कांदा कट करण्यासाठी ना अगदी 1-2 मिनिटाचा वेळ लागतो. तर मी दाखवते तुम्हाला कांदा किती बारीक झाला आहे ते. तर इथं माझा कांदा आहे ना पूर्ण असं बारीक कापून झालाय आणि पूर्ण असं बारीक कापल्या गेलाय, म्हणजे हा हाताने चाकूनी कापतो ना त्यापेक्षा बारीक कापल्या जातो ह्या चॉपरमध्ये. आणि याच्यामध्ये ना आपण कोबी झालं किंवा मग हिरवी मिरची वगैरे ते पण कट करू शकतो, खूप उपयोगाला येतं हे. तर या चॉपरची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल किंवा मग इन्स्टाच्या हायलाईटमध्ये भेटून जाईल. सॉरी. तर आहे ना आता मी ह्या कांद्यापासून आहे ना मस्त अशी भाजी बनवते आणि खूप छान आहे बरं का हे चॉपर, म्हणजे याला धार पण खूप आहे आणि कांदा तर एकदम असं बारीक झालाय, म्हणजे कसं जे कांदा खात नाही ना भाजीतला त्यांच्यासाठी खूप उपयोगाला येईल, म्हणजे एकदम बारीक कांदा कट केला जातो. चला आता भाजी बनवते मी. तर ताईंनो इथं माझा स्वयंपाक करून झाला, एक भाकर टाकली आणि ना भाजी केली. तर भाकरी अजून मला टाकायची आहे. तर जी तांदुळक्याची भाजी होती ना ती केली, म्हटलं ती ना खराब होऊन जाईल, कारण दुसऱ्या दिवशी ना आम्हाला उपवास होता दोघांना पण, कसला होता आता आठवत नाही. आणि इथं आहे ना गवारच्या शेंगा पण केल्या. ह्या गवारच्या शेंगा आहे ना मी बाजारातून आणलेल्या होत्या, त्या करू म्हटलं कारण कसं त्या सुकून जातील. तर चला आता इथं मी व्हिडिओची एंड करते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्याच्याच आणि नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.